आणि चविष्ट बनतं विदाऊट मसाल्याचं. तुम्हाला जास्त मसाले टाकायची गरजसुद्धा नाही आहे मित्रांनो. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आम्ही तिखट जास्त टाकलं आहे, मिरच्या छान झाले का? ओके. नमस्कार.
नमस्कार.
तर आज तुम्ही काय बनवून दाखवणार आहे?
मटर कटलेट.
मटर कटलेट. या दिवसामध्ये तुम्हाला फ्रेश मटर बाजारात भेटून जाईल. त्यासाठी मटर कटलेट कसं बनवायचं हे आपल्याला आई सांगणार आहे. तर त्यासाठी घेतलेलं साहित्य तुम्हाला सर्वात आधी दाखवून देतो आम्ही.
एक वाटी मटर घेतलंय आणि दोन बटाटे उकडून घेतले आम्ही आणि मिरच्या, जिरे, लसूण आणि चवीनुसार मीठ.
ओके ओके ओके. हे पद्धत कशी करणार आहे आणि तुम्ही किती वेळा बनवून बघितलेत?
एकदा दोनदा बनवले आम्ही.
ठीक आहे, चला. तर काय करणार आहे सर्वात आधी?
आधी हे मिक्सरमधून काढून घेणार आहे एवढं
काय मिक्सरमधून काढायचं आहे? काय काय
वाटाणे, मिरची, लसूण, जिरे, मीठ.
हे मिक्सरमधून काढायचं आहे. तर चला हे मिक्सरमधून काढेपर्यंत आपण वाट बघूया. तर इकडं बटाटे जे आहे ते स्मॅश करणं चालले आहे, म्हणजे बारीक करून घेते आहे. आणि यामध्ये तुम्हाला ते मिश्रण जे आहे ते मिक्स करायचं आहे एकदम चांगल्या प्रकारे. तर आपलं मिश्रण जे आहे तर आपलं मिश्रण जे आहे ते देखील आलेलं आहे. हे डायरेक्टली याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि हे लागलीच तुम्हाला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. छान चविष्ट असे कटलेट होतात. जर का तुमच्याकडे फ्रेश वाटाणा आला असेल, तसं सगळ्या बाजारात आला आहे म्हणा, तर तुम्ही हे नक्की बनवून बघा, तुम्हाला मजा येईल खाण्यामध्ये. काय तर हे तुम्हाला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे एकदम चांगल्या प्रकारे. आणि याला काही जास्त मसाले वगैरे लागत नाही बाहेरचे, म्हणून हे जे आहे ते एकदम भारी असं आणि चविष्ट बनतं विदाऊट मसाल्याचं. तुम्हाला जास्त मसाले टाकायची गरजसुद्धा नाही आहे मित्रांनो. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं पुढे ते सांगतोय मी. तर तुम्हाला असे कटलेट्स त्याचे बनवून घ्यायचे आहेत बघा, जाड जाड. ओके, ते सगळे आई आता एक एक करत बनवून घेईन आता.
तवा ठेवते आणि गरम होईल ना.
ओके, ठेवा ना. आणि हे आपल्याला शॅलो शॅलो फ्राय करायचं आहे, म्हणजे जास्त तेलात नाही फ्राय करायचं आहे. तर इकडं आपण तवा ठेवलेला आहे आणि हा लोखंडाचा तवा असल्यामुळे हा तवा जो आहे तो काळा करून घेतात.
लोखंडाचं नाही, ॲल्युमिनियमचं.
मग ॲल्युमिनियमचा आहे. ओके, ॲल्युमिनियमचा आहे. आणि हा तवा काळा याच्यामुळे केला जेणेकरून पोळ्या जळायला नाही पाहिजे. हे काही लेडीजला माहिती आहे, काही लेडीजला माहीत नाही आहे, जेंट्सला देखील माहीत नाही काही. तर त्यांना ते म्हणतात की तुमचा तवा आधी धुवून घ्या, धुवून घ्या. तर हा स्वच्छ धुतलेला असतो, फक्त हा काळा केलेला आहे जेणेकरून याच्यावर पोळ्या जळायला नाही पाहिजे, करपल्या नाही पाहिजे, सॉरी. तर हे असं तुम्हाला क सगळे कटलेट बनवून घ्यायचे आहे एक एक. आणि तवा तोपर्यंत गरम होतो आहे आपला छान असा. आणि आजचा व्हिडिओ छोटा आहे आपला रेसिपीचा, कारण की एकदम सिम्पल रेसिपीज असल्यामुळे सगळ्यांना समजून जाईल. आणि याची टेस्ट देखील मी करून दाखवणार आहे तुम्हाला, कशी होतात काय होतात, आणि रिअल जे आहे ते सांगणार आहे तुम्हाला.
मस्त अशी कटलेट बनवून घ्यायची आहे तुम्हाला. गरज असल्यास तुम्ही याच्यामध्ये थोडं कॉर्नफ्लॉवर देखील ॲड करू शकता, पण ते ऑप्शनल आहे. हे आम्हाला कॉर्नफ्लॉवर याच्यामध्ये नाही आवडत म्हणून मी हे नाही करत असं, ते ऑप्शनल असल्यामुळं. आणि एकदम टेस्टी असे कटलेट्स तयार होतात. हे तुम्ही तुमच्या मुलांच्या शाळेमध्ये लंचला पण देऊ शकता दुपारच्या. मस्त होतात आणि झटपट होणारी आहेत, काही जास्त अवघड नाही आहेत. तुमच्या मुलाला एकदा टेस्ट करायला लावा, त्याला आवडलेत तर तुम्ही नक्कीच हे देऊ शकता. आणि याला तुम्ही खाऊ शकता सॉससोबत. मी शेवटी सर्व करून दाखवणारच आहे तुम्हाला सगळं काही. तर चला, हे ऑलमोस्ट आपले कटलेट्स जे होत आहे. आणि इकडं तवा पण गरम झालेला आहे, तर याच्यावर सर्वात आधी तेल टाकून घेऊया थोडं. तवा गरम झालेला आहे, ते काढून ठेवले ना, हां ओके. तेल टाकून घ्यायचं आहे थोडं. ओके, तेल सगळीकडे पसरून घ्यायचं असं. आणि असे करत तुम्हाला कटलेट जे आहे ते शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत मस्त. आणि याला दोन्हीकडून चांगलं तुम्हाला शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर चला आता याला भाजू देतो मी आणि एका साईडनं मग तुम्हाला भेटतो. आणि हो, याला चांगलं टेक्स्चर येण्यासाठी याच्यामध्ये दोन चमचे आपण बेसन टाकलेलं आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकू शकता किंवा बेसनसुद्धा टाकू शकता. ते बेसन टाकताना मी तुम्हाला दाखवलं नाही, त्यासाठी सॉरी म्हणतोय. आणि तुम्ही बेसन टाका दोन चमचे. त्यानंतर हे कटलेट्स बघा खूप छान प्रकारे दोन्हीकडून भाजून जातील. तर चला पुढे व्हिडिओ बघूया काय आहे. तर तर कटलेट आपले ऑलमोस्ट झालेले आहे, ते काढून घेऊया. आणि याला तुम्हाला जास्त तेल यूज नाही करायचं, हे तेल जे आहे ते ॲब्झॉर्ब करतं म्हणून आपण याला शॅलो फ्राय केलेलं आहे, डायरेक्ट डीप फ्राय केलेलं नाही आहे. डीप फ्राय केलं असतं तर यानं पूर्ण जे तेल आहे ते ऑब्झर्व केलं असतं आणि ते खूप तेलकट तेलकट झाले असते. ओके, तर हे आपले झालेले आहेत कटलेट तयार. तर तुम्ही हे असे कटलेट तयार करू शकता आणि तुमच्या बाळांना खायला देऊ शकता, एकदम टेस्टी होतात असे. तर कोमल इकडे, कोमल तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे तिला कसं झालं आहे काय झालं आहे. तर पहिले बघूया आपण. आली का? ये एक मिनटं.
हां, तर आता ही कोमल आपल्याला टेस्ट करून दाखवणार आहे कसे झाले काय झाले. तर बघा छान असं त्याला वरतून क्रंची हे आलेलं आहे. टेस्ट करून दाखवा. परी तू खाती? बरं, कोमल खाऊन दाखवणार आहे की परी खाऊन दाखवणार आहे?
दोघी पण.
हम्म. बघा की इकडं कसं आहे काय सांगा की आम्हाला. थांब बाळा, हां मम्मीला खाऊ दे पहिले. तिखट असेल थांब. ह्याच्यामध्ये आम्ही तिखट जास्त टाकलं आहे मिरच्या. छान झाले का? ओके. तिखट नसेल तर परीला एक घास दे थोडा.
तिखट आहे.
तिखट आहे ना? परी खाऊ नको बाळा. हाय हा
एवढं खा बघ.
कसं मस्त आहे का? वा छान झाले. हे तुम्ही करून तुमच्या बाळांना देऊ शकता खायला. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपण भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
बाय.